अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, साखरेच्या डब्यात फक्त ही एक वस्तू घाला, ऐश्वर्य भेटेल, सौंदर्य भेटेल, घरात असणारं दारिद्र्य संपेल, घरामध्ये शुक्रग्रह हा मजबूत होईल, ज्यामुळे लक्ष्मी तुमच्या घराकडे नेहमी खेचून येईल. घरातील प्रत्येक व्यक्तीचा खिसा हा पैशाने भरून राहील. पैशाची प्रत्येक समस्या या एका उपायाने दूर होईल. प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या घरात, माझ्या कुटुंबात आणि कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीकडे पैसा असावा, कारण पैशांशिवाय काहीच होत नाही. पैसा नसेल मुलांचं शिक्षण होत नाही. पैसा नसेल घरातील कि एखादा व्यक्ती कितीही आजारी पडला त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जात नाही. आत्ताच्या कालामध्ये जर तुम्ही बघितलं तर पैसा म्हणजे धन <clears throat> हा खूप महत्त्वाचा आहे आणि माणूस त्याच्याच मागे पळत आहे. पैसा कमवण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी करत आहे, पण बऱ्याच वेळा कितीही त्या पैशांच्या मागे पळालो, कितीही काही केलं, कितीही धावलो, त्याचा आपल्याला अनुभव येत नाही. पैसा येतच नाही, पैशांची समस्या दूर होतच नाही. कितीही कष्ट, कितीही मेहनत केली तरी आपली परिस्थिती काही सुधारत नाही. घरात असणारी गरिबी घराचा पिछा, आपला पिछाच सोडत नाही. हीच गरिबी दूर करण्यासाठी, बक्कळ पैसा प्राप्त करण्यासाठी, शुक्रग्रहाला आपल्या घरात स्थिर करण्यासाठी, लक्ष्मीला घराकडे खेचून आणण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येकाने ज्याला ज्याला धन हवं आहे, ज्याला ज्याला सौंदर्य हवं आहे, ज्याला ज्याला लक्ष्मी हवी आहे, ज्याला असं वाटतं की माझ्या घरामध्ये कुबेर देवतांचा वास असावा, माझ्या घरातील लक्ष्मी स्थिर असावी, शुक्रग्रह नेहमी माझा मजबूत असावा, त्या प्रत्येकाने आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, सांगितलेला आता उपाय कुठल्याही शुक्रवारी करायचा आहे, कारण शुक्रवारचा दिवस हा शुक्रग्रहाशी निगडीत आहे आणि जेव्हा आपण शुक्रवारच्या दिवशी उपाय करतो तेव्हा शुक्रग्रह मजबूत होतो. आणि सगळ्यांना माहिती आहे की ज्याचा शुक्रग्रह मजबूत असतो तो आयुष्यात बक्कळ धनवान असतो. शुक्रवारी दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे, आपल्या घरात जी साखर आहे, आपल्या घरात जी साखर आहे, जी साखर नेहमी तुम्ही वापरता, चहात घालता, पदार्थांमध्ये घालता, तीच साखर. आता प्रत्येकाची ठेवण्याची पद्धत वेगळी असेल, जागा वेगळी असेल, बऱ्याच गोष्टी असतील. मी तुम्हाला सांगते की साखर नेहमी काचेच्या डब्यात ठेवावी.
साखर नेहमी काचेच्या बरणीत किंवा काचेच्या डब्यात ठेवावी. बरेच लोक प्लास्टिकमध्ये ठेवतात, बरेच लोक स्टीलमध्ये ठेवतात. आता काच का, तर काचेचा संबंध राहू ग्रहाशी आहे. आपण कितीही म्हटलं की काच वाईट, राहू ग्रह वाईट आहे, घाण आहे, त्रास देतो, तरी लक्षात ठेवा पैसा देणारा ग्रह हा राहूच आहे. जेव्हा राहू प्रसन्न होतो, राहू जेव्हा स्थिर असतो तेव्हा भरपूर आपल्याकडे पैसा येत असतो, कारण पैसा देणारा ग्रह हा राहू आहे. राहू खराब असेल तर खूप दारिद्र्य मागे लागतं, खूप गरिबी मागे लागते. जेव्हा तुम्ही साखर काचेच्या बरणीत ठेवता, काच राहू ग्रहाशी संबंधित असल्यामुळे साखर जेव्हा तुम्ही त्या काचेच्या बरणीत ठेवा ठेवता तेव्हा राहू प्रसन्न होतो. खराब असणारा राहू सुधारत जातो, कारण साखर शुक्र ग्रहाशी निगडीत असते. साखर शुक्राशी आणि काच राहूशी जेव्हा दोन ग्रहांची युती होते तेव्हा आपले धनाचे मार्ग बरोबर खुले होत जातात. आता काचेच्या बरणीत घातलेली साखर ही बरणी आपल्या घरातील वायव्य दिशेला ठेवायची. वायव्य दिशा ही कुबेर दैवतांची दिशा आहे. वायव्य दिशा ही शुक्र ग्रहाची दिशा आहे. घरात आपल्या किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये जो वायव्य भाग आहे त्या भागात ही बरणी ठेवायची. सगळ्यात पहिले ही बरणी गच्च साखरेने भरून घ्यायची, वरचं झाकण जे आहे ते काढायचं. ठीक आहे. यानंतर आपल्याला घ्यायचे आहे जोडीने दोन जायफळ. दोन जोडीने जायफळ घ्यायचे आहे. दोनही जायफळ अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून सुकवून त्या पुसून घ्यायच्या आहेत. दोनही जायफळांना तुम्हाला थोडंसं अत्तर लावायचं आहे. गुलाब लावलं चालेल किंवा अन्य कुठलंही लावा, थोडंसं एक किंचित अत्तर दोनही गुला दोनही तुम्हाला जायफळांना लावायचं आहे. दोनही जायफळ सुगंधित करायचे आहेत. एक पाच मिनटं ती सुकू द्यायची आहेत. आता ही जायफळांची जोडी एका धाग्यात घट्ट बांधायची. लाल पिवळा कुठलाही धागा घ्या, त्या धाग्यामध्ये दोनही जायफळांची जी जोडी आहे ती बांधून घ्यायची. एक कापड छोटं घ्यायचं, त्या कापडामध्ये दोनही जायफळ ठेवायचे. त्या जायफळांच्या वरती दोनही जायफळांच्या वरती चिमटीने थोडी हिरवी बडीसेप घालायची. बडीशेप ही लक्ष्मीला प्रिय आहे. बडीशेप ही गुरु, बुध आणि शुक्र ग्रहाशी निगडीत आहे. ठीक आहे, म्हणून तुम्हाला थोडी बडीशेप घालायची आहे. आता दोन जायफळ आणि बडीशेप दोनही गोष्टी त्या कापडात किंवा कागदात बांधायच्या आहेत. जो साखरेचा डबा आहे त्यातून थोडी साखर बाजूला करायची आहे आणि या साखरेच्या खालवर किंवा मध्यभागी ही पुडी तुम्हाला दाबायची आहे. वरती त्याच्या पुन्हा तुम्हाला साखर घालायची आहे आणि वरती बरणीचं जे झाकण आहे ते पूर्ण घट्ट लावायचं आहे.
आता ही बरणी जी आहे ही बरणी तुम्हाला आपल्या स्वयंपाकघरात वायव्य वायव्य दिशेला ठेवायची. जेव्हा काही गोड बनवताय त्यातून साखर काढायची, त्या पदार्थांमध्ये घालायची. काही बनवाल, चहा बनवाल, त्यातून साखर काढायची, त्या चहामध्ये घालायची. साखर पूर्ण संपू द्यायची नाही. संपत आली की पुन्हा बाजारातून नवीन साखर त्या बरणीमध्ये भरून ठेवायची. जोपर्यंत तुम्हाला हवा तितका पैसा येत नाहीये, शुक्र सुधारल्यासारखा वाटत नाहीये, धनाचा मार्ग खुल्या झाल्यासारखा वाटत नाहीये, धनाचे मार्ग तुमचे खुले होत नाहीये, तोपर्यंत ही जायफळं अजिबात त्या बरणीतून काढायची नाही. जायफळांची जुडी ज्यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा वास आहे. एक जायफळ माता लक्ष्मीचं प्रतिनिधित्व करतो तर एक जायफळ भगवान श्रीहरी विष्णूंचं प्रतिनिधित्व करतो. जायफळ हे दैवी शक्तीसाठी, वास्तुशास्त्रासाठी किंवा ज्योतिषशास्त्रासाठी खूप महत्त्वाचं आहे, जे लक्ष्मीला आकर्षित करतं. जायफळ सुद्धा ग्रहांशी निगडीत आहे. एका जायफळाने तुमचे पाच ग्रह सुधारतात. मंगळ, बुध, गुरु, शुक्र आणि राहू हे पाचही ग्रह तुमचे राहू ग्रहाशी आणि <clears throat> राहू ग्रहाशी आणि शुक्र ग्रहाशी निगडीत आहेत. जायफळाचा संबंध हा राहू आणि शुक्र या दोघांशीही निगडीत आहे. जेव्हा तुम्ही हे जोडीने जायफळ त्या साखरेमध्ये घालता आणि जेव्हा ही साखर घरातील वायव्य दिशेला ठेवता तेव्हा तुमचे पाचही कमकुवत असणारे ग्रह स्थिर होतात, मजबूत होतात. ज्यामुळे जर तुम्हाला काही ग्रहांचा त्रास असेल तर तो सुटत जातो, पैशांचे मार्ग खुले होत जातात, लक्ष्मी प्रसन्न होते, राहू प्रसन्न होतो, शुक्र तुमचा मजबूत होतो आणि त्यामुळेच तुम्हाला धनलाभ जो आहे ना तो व्हायला सुरुवात होते. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे. माझ्या तरी साखरेच्या डब्यात कायम दोन जायफळ मी ठेवून देते. आता एक चार पाच वर्ष झालेली आहेत. जेव्हा ती जायफळ मला खराब झाल्यासारखी वाटतात सहा महिन्यात, वर्षात, तेव्हा ती जायफळ मी नेहमी बदलत असते. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.